Sangeet Setu.
मित्रांनो, शिक्षण हा माणूस घडवण्याचा महामंत्र आहे आणि पुढे जाऊन हा माणूस इतर माणसं घडवू शकतो. अशी माणसं समाजात निर्माण झाली की पावलोपावली माणुसकीचं दर्शन होऊ शकतं, यात शंकाच नाही. शिक्षणानं सुजाण होऊन माणूस बनून माणुसकीचा ध्यास घेत पुढं चालत राहिल्यावर समाजातील वातावरण आदर्श होऊ शकतं आणि याचसाठी अट्टहास हवा या अभियानाचा, जे अभियान उद्याची पहाट प्रकाशानं लखलखीत करणार आहे. याच आशयाचं गीत ऐकूया, ध्यास घेऊनी माणुसकीचा, पाय चालती पुढे पुढे.
ध्यास घेऊनी माणुसकीचा पाय चालती पुढे पुढे !! ध्यास घेऊनी माणुसकीचा पाय चालती पुढे पुढे !! शिकुनि सारे सुजाण व्हावे या साठी अभियान उभे !! ध्यास घेऊनी माणुसकीचा पाय चालती पुढे पुढे !! विद्ये वाचुनि वंचित राहे अर्धी जनता इथे कशी ? विद्ये वाचुनि वंचित राहे अर्धी जनता इथे कशी ? जागे होऊनी हिम्मत धरुनी शपथ घेऊया आज अशी !! जागे होऊनी हिम्मत धरुनी शपथ घेऊया आज अशी !!
माणूस म्हणून जगूया सारे, जगू देऊया इतरांना. माणूस म्हणून जगूया सारे, जगू देऊया इतरांना. अनुभव घेऊ सांगत जाऊ, कणखर करण्या सर्वांना. अनुभव घेऊ सांगत जाऊ, कणखर करण्या सर्वांना. अक्षर ओळख तिसरा डोळा, उघडून पाहू जगाकडे. अक्षर ओळख तिसरा डोळा, उघडून पाहू जगाकडे. रात्र संपली पहाट झाली, उजेड नांदो चहूकडे. रात्र संपली पहाट झाली, उजेड नांदो चहूकडे. उजेड नांदो चहूकडे. उजेड नांदो चहूकडे. उजेड नांदो चहूकडे. उजेड नांदो चहूकडे.